नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला चमचमीत अशी मस्त फ्लावरची भाजी बनवायची. चला तर बघूया मग आपल्याला फ्लावरची भाजी कशी बनवायची. अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे, त्याला आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचं आणि बारीक कट करून घ्यायचं. या पद्धतीने त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. पाणी आपल्याला कोमट करून घ्यायचं आणि त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यात आपल्याला हा चिरलेला गोबी टाकायचा. गोबी गरम पाण्यात 5 मिनिटासाठी ठेवायचा. तोपर्यंत आता आपल्याला 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घ्यायचे, एक बारीक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक लसणाची पेस्ट, काही बेसिक मसाले. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं. तेल आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं. तेल तापलं की त्यात आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि एकदम बारीक चिरलेला कांदा टाकायचा. 2 मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक करून घेतलेले आहे. त्याला आपल्याला आता थोडंसं लालसर होईपर्यंत परतायचं. अद्रक लसण खलबत्त्यामध्येच थोडासा जाडसर कुटून घेतला होता, तोही टाकायचा. कांदा अद्रक लसण छान आपल्याला परतून घ्यायचा. थोडासा गुलाबी झाला की त्यात आपल्याला टोमॅटो टाकायचा. टोमॅटोलाही चांगलं 1 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा धना पावडर टाकायचं, 1 चमचा जिरा पावडर टाकायचं आणि 1 चमचा आपला घरगुती मसाला टाकायचा किंवा गरम मसाला टाकायचा. अर्धा चमचा हळद टाकायची आणि तिखट आपल्या चवीनुसार टाकायचं. मी इथे 1.5 चमचा तिखट टाकलेला आहे. तिखट आपल्या आवडीनुसार आपल्याला कमी किंवा जास्त आपण टाकू शकतो. आता या मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं. यात आपण अगदी थोडंसं पाणी टाकूया आणि या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. पाणी टाकल्यामुळं आपले मसाले छान परतले जातात आणि जळतही नाही. हे बघा, छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. लगेच त्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेला फ्लावर टाकायचा. जे मिठाच्या पाण्यामध्ये आपण फ्लावर ठेवला होता त्याला मी परत एक पाण्याने धुवून काढलं आणि तो फ्लावर टाकायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं. आता या भाजीला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा. 2 मिनिटासाठी त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं.
2 मिनिटांना आपण परत चेक करून घेऊया. भाजीला थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. आपल्याला जर सुकी भाजी ठेवायची असली तर याच पद्धतीने झाकून ठेवायची, पण मी इथे थोडासा रस्सा करणार आहे म्हणून परत 2 मिनिटांसाठी मी या भाजीला परतून घेतलं. हे बघा, त्याला छान पाणी सुटायला लागलेलं आहे. थोडा रस्सा करायचा, त्यामुळे आता या भाजीला चांगलं मिक्स करून घेऊन यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. गोबी आपला अर्धा शिजलेला आहे. आता अगदी थोडंसं मी यात पाणी टाकलं, 1 वाटी. आता या भाजीला झाकून ठेवायचं आणि मस्त आपल्याला शिजू द्यायचं 5 मिनिटासाठी. 5 मिनिटांनी आपण भाजी परत चेक करूया. आपली गोबीची भाजी छान शिजलेली आहे. त्यात मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला. तो आपल्याला आवडत असेल तर टाकायचा किंवा नाही टाकला तरी चालेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आपली भाजी छान आता शिजलेली आहे. गॅस बंद करायचा. मस्त चमचमीत अशी आपली गोबीची भाजी तयार झालेली आहे. फ्लावरची भाजी आपली तयार झाली. हे बघा, खूप छान अशी पटकन आपली ही भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण गोबीची भाजी किंवा फ्लावरची भाजी तयार करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.